दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमचं सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत. मी सुरतवरून येत होती तर हायवेला गाडी थांबवली, कारण विंटर सीझनमध्ये ना हे Gujrat special dish आहे, याला umbhadiyu म्हणतात. खूप छान लागतं, मस्त झणझणीत वगैरे, आणि त्याच्यामध्ये बटाटे आणि ते वालच्या शेंगा वगैरे हे सगळं असं मिक्स असतं आणि ठेचा असतो मिरचीचा, आणि ते मटक्यामध्ये ते बनवतात. खूप टेस्टी लागतं आणि फक्त विंटरमध्ये भेटतं. तर मग मला ते खायचं होतं, तर आम्ही इकडे थांबलो. पप्पांना म्हटलं गाडी थांबवा, मला खायचं आहे. तर मग मी इकडे मस्त खाल्लं पण आणि थोडंसं पार्सल म्हणून घरी पण घेऊन आलेली. खूप टेस्टी लागतं. आणि हे वलसाडच्या थोडंसं पुढे डोंगरी वगैरेमध्ये रस्त्याला कॉर्नरला बसलेले असतात, तर तिथून खाल्लं आहे. तर तुम्ही पण कधी खाल्लं आहे का? खाल्लं असेल तर नक्कीच लाईक करा. खूप टेस्टी लागतं, खूप जास्त मला खूप आवडतं. आणि इथे ही हिरवी चटणी आहे आपली, मिरची, पुदिना, कोथिंबीर वगैरेची, खूप मस्त लागतं. आणि मी जेव्हा पण विंटर वगैरेमध्ये रिटर्न येत असते ना, जाताना येताना मी खातेच म्हणजे खाते, मला खूप आवडतं. श्री स्वामी समर्थ.